तर मी तुम्हाला आज पालक पुऱ्या बनवून दावणार आहे. त्यासाठी इथे मी स्वच्छ असा पालक धुवून घेतलेला आहे आणि हे पहा इथं पाणी उकळून घेतलेलं आहे आणि ह्या उकळत्या पाण्यात मी आता दोन मिनिटं पालक शिजवून घेणार आहे. आता हा उकळलेला पालक मी या थंड पाण्यामध्ये काढून एक घेत आहे. प्रकारे मी या परातीमध्ये थंड पाणी घेऊन हा पालक याच्यामध्ये काढत आहे, जेणेकरून ह्या पालकाचा कलर अशाच प्रकारे हिरवा राहतो. हा पालक मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. त्याच्यामध्ये सहा सात या मिरच्या, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं जिरं टाकत आहे. आता याच्यामध्ये मी पाणी न टाकता वाटून घेणार आहे.
अशा प्रकारे मी पालकाची, मिरचीची ह्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि इथं गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ही पेस्ट मी ओतत आहे. त्याच्यामध्ये थोडंसं हिंग, चवीपुरतं मीठ आणि हा ओवा थोडासा चुरगळून टाकत आहे. अशा प्रकारे हे मळून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण थोडं पाणी वापरणार आहोत. मळून घेणार आहोत. अशा प्रकारे पुऱ्याला जशी कणिक मळतात तशा प्रकारे मी कणिक घट्ट अशी मळून घेतलेली आहे. याचे असे गोल गोल गोळे बनवून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व गोळे बनवून घेणार आहे आणि याच्या पुऱ्या लाटणार आहे. अशा प्रकारे पालक पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत आणि इकडे कढईमध्ये तेल तापवलेलं आहे. याच्यामध्ये मी या पुऱ्या सोडत आहे. पहा कशा टम्म फुगत आहेत. अशा प्रकारे पुरी तळून झालेली आहे.
आता अशा प्रकारे मी सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे. या पुऱ्या आपण दह्याबरोबर खाऊ शकता. तसेच आपण या तांदळाच्या खिरीबरोबर देखील खाऊ शकता. अशा प्रकारे पुऱ्या तयार झालेल्या आहेत.
मम्मीने केलेल्या पुऱ्या पुऱ्यांवर आम्ही ताव मारून आता खाली क्रिकेट खेळायला जाणार आहोत.